माढा तालुक्यातील तांदुळवाडी येथील आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते प्रहार संघटना शाखेचं उद्घाटन करण्यात आलं आणि यावेळी भाजप सरकारनं शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे हे सांगत मोदी सरकारवर टीका करण्यात आली.
तांदुळवाडी येथील प्रहार संघटना शाखा उद्घाटनाच्या वेळी बोलताना आमदार बच्चू कडू म्हणाले, जी कर्जमाफी दिलेली आहे त्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिलंय. या कर्जमाफीसाठी एवढे निकष लावले आहेत की सहजासहजी कुठल्याही शेतकऱ्याला दीड लाखाची कर्जमाफी मिळणार नाही. त्यामुळे राजांच्या नावाची कर्जमाफी अफजल खानानं लिहिली आहे असं म्हणावं लागेल. सहकार मंत्री सुभाष देशमुख यांना कर्जमाफीविषयी विचारलं असता ते म्हणतात, अजून अभ्यासच चालू आहे. राज्यकर्ते शेतकऱ्याला कर्जमाफीचे लॉलीपॉप दाखवून मतं मागतात, तर आम्हाला कर्जमाफी नकोच आहे. आमच्या शेतीमालाला स्वामीनाथन आयोगानुसार उत्पादन खर्चाच्या पन्नास टक्के नफा धरून हमीभाव द्यावा. या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी करमाळा तालुक्यातील गौंडरे येथील बागल गटाचे सरपंच बशीर तांबोळी व सर्व सदस्यांनी व माढा तालुक्यातील रोपळे येथील संजय मामा शिंदे गटाचे उपसरपंच शरद पाटील व पाच ग्रामपंचायत सदस्यांनी प्रहार संघटनेत प्रवेश केला. परांडा तालुक्याचे रासपचे माजी तालुकाध्यक्ष नागनाथ नरुटे, अर्जुननगर येथील उपसरपंच बळीराम अवसरे यांनी देखील यावेळी प्रहार संघटनेत प्रवेश केलाय. या कार्यक्रमावेळी अतुल खुपसे, दत्ता म्हस्के, अमोल जगदाळे, विठ्ठल म्हस्के, सत्यवान जाधव, रमेश पाटील, विकी मोरे, नटराज पठाडे, निलेश पवार, आजीनाथ पर्वत, विलास दोलतडे, संजीवनी बारंगुळे आदी मान्यवर उपस्थित होते.
हमी भाव आणि भाजपच्या राज्यातल्या हमी भाव काहीच वाढलेले नाही. यावर्षी दोनशे रुपये वाढवले. आम्हाला वाटलंय मोदी काय म्हणायचे माहित आहे का, अगर भाजप की सत्ता आती है तो पचास टक्के मुनाफा लेकर भाव मिलेगा. पचास टक्के किसान को अपना माल बेचने के लिए कोई दिक्कत नहीं होंगी. मोदी जी पाणी तर पुरं मोरलं, दिक्कत कुठे आहे? विहिरीत जीव द्यायच्या ऐवजी घरातच जीव द्यायची वेळ आली. अवस्था कशी आहे? तीन वर्ष येऊन गेले आम्ही पाहतोय पन्नास टक्के नफा धरून भाव काढणारा मोदी अमेरिकेत जाऊन बोंबलायला लागला, पाकिस्तानात जाऊन बोंबलत, पण एक डाव खेड्यात येऊन बोंबल, मग इथली माहिती माहित पडत काय स्थिती आहे. तर पन्नास टक्के नफा धरून भाव काढणारा आमचा मोदी म्हणत होता. मित्र, व्यवस्था कर्जमाफी आमची मूळ मागणी नाही आहे. कर्जमाफी मलमपट्टी आहे. खरी सर्जरी आहे करायची असेल तर स्वामीनाथन आयोगाशिवाय पर्याय नाही. तो लढा उभारावा लागणार आहे. या हातानं कर्ज द्यायचं आणि ह्या या हातानं कर्जमाफी करायची आणि या हातानं कर्ज घ्यावं लागतं. लुटीचे तंत्र चालूच आहे. कर्ज माफी नाही कर्जाची, आम्ही पाहतो लुटीची परतफेड आहे. पंचवीस टक्के दीड लाख रुपये माफ.
त्याच्यात कोणाला माफ होईल?
आहेत त्या गावचे विद्यमान रोपळेचे, त्यांचा प्रवेश आपण घेतलेला आहे आणि माढा तालुक्याची प्रहार जनशक्ती पक्षाची जबाबदारी आपण त्यांच्यावर दिलेली आहे. तसेच पुढे शाखेची तयारी करण्यासाठी करमाळ्याचे बशीर तांबोळी हे गेलेले आहेत. त्या बशीर तांबोळीला आपण करमाळा तालुका पक्षाची जबाबदारी दिलेली आहे. बोलण्याजोगं खूप आहे, वेळ होत गेलेला आहे. आपल्या बरोबर नाशिकच्या बैठकीत बच्चूभाऊ आम्ही होतो त्यावेळेस आपल्या वीटमध्ये एक आत्महत्या झाली आणि या आत्महत्या झाल्यानंतर करमाळ्यात दोन ते तीन हजार चार हजार पब्लिक जमलं. श्रेय घेण्यासाठी विधानसभेला उभा राहिलेली आमदार असणारी चालू माजी सगळी लोक जमली. तिथं पालकमंत्री आला, प्रत्येक जण त्या पालकमंत्र्याच्या पुढे पुढे करू लागला. ती माता माऊली इथं आहे, त्याची दोन पोरं इथं आहेत. ही रडण्यात दुःखात होती आणि प्रत्येकाला पडलेलं होतं की ह्या वीटच्या आत्महत्येचं मी कसं श्रेय घेऊ. एक लाख रुपये पाय आपल्या भावानं आत्महत्या केली, एक लाख रुपये पाय माणूस गेला आणि अशा माणसाच्या खिशात चिठ्ठी निघाली की मुख्यमंत्री येस्तोर माझा अंत्यविधी करायचा नाही. ह्या चिठ्ठीच्या जोरावर लोक जमत गेली. कोण पालकमंत्र्याची दलाली करण्यासाठी पालकमंत्र्याला घेऊन आला. तालुक्यातली काय लोकलची पुढारी तिथं जमली, पण इतकी हुशार असणाऱ्या माणसाला समजलं नाही. त्यांना फक्त दोन तीन हजार मोप दिसायचा, दोन तीन हजार मतदान दिसायचं.
प्रतिनिधी Shitalkumar Mote, N T V news Marathi, Mhada.